छंद.
कपाळी केशरी गंध, दत्ता तुझा मला छंद.
कपाळी केसरी गंध, देवा तुझा मला नाद.
कपाळी दारी तुळस हिरवीगार, दत्ता तुझाच हा संसार.
दारी तुळस हिरवीगार, देवा तुझाच हा संसार.
दारी तुळस हिरवी.
मी अपराधी घ्या पदरात.
मी आपली घ्या पदरात.
जय गुरुनाथ सद्गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात.
जय गुरुनाथ सद्गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात.
मी अपराधी घ्या पदरात.
मी अपराधी घ्या पदरात.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु.
जय गुरु जय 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 जय गुरु.
जय गुरु गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय जय गुरु.
जय गुरु
गुरु जय जय गुरु.
जय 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 जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु. गुरु जय जय गुरु.
जय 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 गुरु.
हां, नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्हा, तालुका बार्शी, गाव झरेगाव या ठिकाणी आलेलो आहेत. इथं दत्त मंदिर एक प्रसिद्ध आहे देवस्थान आहे. ह्या देवस्थानमध्ये जे निर्माण केलेलं आहे, ज्यांनी आपला ध्येय झिजवला, ज्यांनी ही रोपटं लावलं, असे एक इथं भक्तजन आहेत, त्यांचा अनुभव घेणार आहेत आपण. जर आपण हे वैभव दत्त महाराजांचं इथपर्यंत आणण्यासाठी आपण काय केलं, आपल्याला कशी गोडी लागली?
आपलं गुरु श्री गणपतराव महाराज कन्नूर यांचं लहानपणापासून असून आमच्या मामाचं गाव मालेगाव. मामा आमचं लहान असतानाच मला घेऊन जायचं, चल तू चल तू. मग सद्गुरू महाराजाकडे गेलो मी आणि सद्गुरू महाराज आनंदात सेवा करीत सेवा करीत आज सद्गुरू महाराजांनी हे मोठा अनुभव केलं. आणि जगात एक लहान असताना मी एका घरी गेलतो, त्यावेळेस ती दारू पिणारा व्यसनी होणारा घरी दिसले. मग देवाला म्हणलं, देवा मला काही नको, प्रपंच नको, काही नको, मला फक्त तुमच्या सान्निध्यात घ्या आणि जगाच्या कल्याणासाठी तुमचं माझा अवतार तुमच्यासाठी घ्या, सेवा करून घ्या. आणि गणपतराव महाराज हे विजापूरचे आहेत, ब्रह्मचारी आहेत, त्यांना 100 एकर जमीन, असे भरपूर ते आमचे गुरु महाराज आहेत. हे महाराजांचं सगळं वैभव आहे. आणि आज हे आपण शून्यातून एवढाच भव्य दिव्य सद्गुरू महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्याशी.
महाराजांची आणि तुमची अशी भेट कुठे घडली?
महाराजांची आणि आमची भेट मालेगावमध्ये झाली. आमचे मामा बाबू मामा आहेत. बाबू मामांनी मी वयाच्या 6 वर्षात असताना मामाने म्हणले, तू चल आमच्या संघ. महाराजांचं दर्शन घ्यायला लावलं, महाराजांनी डोक्यावर हात ठेवला.
आज आपल्या पंचक्रोशीमध्ये आध्यात्मिक धार्मिक ह्या लक्षणं कमी आहेत, पण आपल्याला एक सद्बुद्धी देवाने दिली किंवा आपल्याला घडलं, आपण ध्येय झिजवला, हे आतापर्यंत करत आलात. जर असंच जगामध्ये विध्वस्त आहे सध्या, कलियुग आहे, कलियुगामध्ये जनतेला काय सांगू इच्छितात?
आता व्यसनमुक्तीकडे चाललेले आहेत लहान तरुण मुलं आणि आध्यात्मिक त्यांना गोडी नाही, जास्त मोबाईलवर भर, टेन्शन, आत्महत्या, असं सगळ्यांचं वाईट वाईट विचार चाललेला आहे. मग सद्गुरू महाराजांचं एकच आहे की आपण सर्व प्रेम करा, आनंदित राहा आणि जीवन तुमचं जीवन चांगलं स्वतःसाठी घडवा.
धन्यवाद. तर माझ्या माध्यमातून एक सांगायचं आहे की जीवन ही प्रत्येकाला भेटणार आहे, पण त्या जीवनाचा उद्धार कसा झाला पाहिजे, जीवन शेवटपर्यंत कसं जगायचं. पैसा खूप येतो, धनदौलत भेटते, पण हजार लोक सांभाळणारा एका विश्वास येणाऱ्या माणसावर असा विश्वास ठेवणारे हजार लोक आहेत. तसं वागा, एवढंच बोलतो. धाराशिव टाइम्स न्यूज, मी विठ्ठल खटके, धाराशिव.